हॉस्टेलमध्ये शिकत असताना त्याला बरेच प्रॉब्लेम येतात, भरपूर प्रॉब्लेम येतात. आणि नेहमी एक जेव्हा आपण जायचो ना शाळेमध्ये, तर बेंचवरती बसायचो. सकाळ सकाळचा एक गुरु यायचा आणि पहिल्यांदा सर्वांना, "बाळांनो आलात, बरे आहेसा?" चांगलं एवढं गोड बोलणार आणि एक सांगायचे, गोष्ट सांगायचे की "बाळांनो बघा, साप म्हणे सकाळ सकाळचं उठतोय म्हणे आणि सूर्यदेवाला प्रार्थना करतोय, नमस्ते करतोय. काय म्हणून करतोय की सगळे काही दिसू देत, जंगलामधील जनावरं सगळी दिसू देत, सगळं काही दिसू देत, पण जो डोकीवरती केस असलेला हा माणूस तेवढा मला दिसायचा नाही. नेहमी मला सांगायचं आणि बाळ, या जगात जर तुला जगायचं असेल तर तू ही माझी ही गोष्ट लक्षात ठेवून चल. आणि तीच गुरु आज इथं या स्टेजवरती उपस्थित आहे. आणि मी एक आपल्या गुरुला कधीही मी ओळख माझी पहिल्यांदा देत नाही, कारण की 23 वर्ष 24 वर्षाच्या अगोदर आम्हाला बघितलेलं आहे आणि आता 20 वर्षानंतर प्रत्यक्ष भेट होते. तर मी मुद्दाम थोडंसं नाटक केलं, आल्यानंतर बसलो, मी बघितलं पण नाही मॅडमकडे, मुद्दाम नाही बघितलं. म्हटलं मॅडमकडे मी बघायचंच नाही आहे, डायरेक्टच ओळख करून द्यायची. पण गुरु हा एवढा एवढा हे असतोय, तीक्ष्ण त्यांची हे असते की किती 70 वर्ष जरी झाली तरी बाळ तू माझा विद्यार्थी आहेस, तू माझा शिष्य आहेस हे सांगण्यासाठी म्हणून त्यांनी जसं समजता धावून येऊन मला मिठी मारली आणि बाळा मी तुझ्या आई म्हणून मला खरोखर त्यांच्या डोळ्यातून दुःख सुद्धा आले. एवढं एक काय गुरु आणि एक शिष्याबद्दल एवढं हे असते. आणि या अशा या ज्या आपल्या हे आहेत, गुरु आहेत, त्यांचे शिष्य कसे असतील हे तुम्हाला त्यांच्यावरूनच कळेल. कारण की वर्गामध्ये जेव्हाही एक शिक्षक मला दर दिवशी मारायचा, बाळ तू होमवर्क नाही करलास, ये इकडं बाहेर ये म्हणून. धावू धावून माझी आई यायची, माझी धावू धावून, जे गुरु आहे माझी, मी तिला आई म्हणतो, आई यायची आणि सर हा काय केला विद्यार्थी, कशाला मारायला, अभ्यास नाही केला मॅडम, तुम्ही मध्ये पडू नका म्हणायचे त्यांनी. नाही सर, मी ह्याला मी बघतो, हा माझ्या क्लासचा मुलगा आहे, मी याला बघतो म्हणून ए चल रे तिकडं म्हणून घेऊन जायची, मला काठी मारल्यासारखं करायची, पण आतमध्ये घेऊन जाऊन बसून बाळा असं करू नकोस, बघ तू तेवढ्या दूर खेड्यामधनं आलेला आहेस, तू इथं तुला साधं जेवणसुद्धा भेटत नाही आणि तू अशा प्रकारे असं काही करू नकोस, अभ्यास कर, पुढं जा, काहीतरी कर म्हणून एवढं शांत प्रकाराने सांगायचं की ते सांगल्यामुळे आज आम्ही एक भारतीय सैन्यामध्ये 20 वर्ष सर्व्हिस करून आज वापस सेवानिवृत्त माजी सैनिक म्हणून या खानापूर तालुक्यात आलो.
आणि ज्यांचे गुरु असे असतील त्यांचे शिष्य हे समाजसेवेतच राहणार. कारण की मी एक Jai Jawan Jai kisan म्हणून समाजसेवा संघटना ओपन केली. खानापूर तालुक्याच्या प्रत्येक गावोगावी सगळीकडे मी फक्त त्यांना ओळखीचा नसेल, पण माझे संघटनेचं कार्य सगळं त्यांना माहिती आहे, पण मी तिथं हे नव्हतो. आणि आज अचानक मी इथं जसं बोलवल्यासारखंच आलो आणि एक आईची आणि एक मुलगाची भेटाभेट झाली 20 वर्षानंतर. माझं एक पुण्य आणि एक माझं एक सौभाग्य समजतो की मी इथं या तुमच्या गावामध्ये बोलवलात आणि मला माझ्या आईला भेटून दिला. मी परवा दिवशी सुद्धा आठवण केली होती, मराठा मंडळमध्ये मला चीफ गेस्ट म्हणून बोलवलेले होते, कारण की एक स्टुडंटला चीफ गेस्ट म्हणून बोलवतात, खरोखर एक चांगलं वाटलं. आणि त्यांनी बोलून मला तिथं सत्कार करला. तेव्हा मी पहिल्यांदा मी विचारलं, आमची मॅडम दिसत नाही झाली आणि मॅडमचा नंबर द्या. गोविंद तुला मी अवेलेबल करून देतो, मॅडम तुला सारखं विचारते, हा शब्द बोलले, पण कधी भेटेल. पण बघा की आमोर समोर कधी ना कधी आपल्या ज्याच्यावरती प्रेम आहे तो पक्का भेटणारच. आणि हे प्रेम एक असं असते की आईचं मुलावरती असते, एका गुरुचं शिष्यावरती असते, एका पत्नीचं पतीवरती असते, अशा बऱ्याच याच्यावरती एक प्रेम म्हणून नावाचे एक हे झालेले असते. लहानपणी आपली ज्या मुली आहेत कुमारी म्हणून नाव लावतात शाळेमध्ये, आणि मुलं आहेत कुमार म्हणून लावतात. कुमारी म्हणून लावते वेळी त्यांच्या कपाळावरती टिकली लावली जाते. आणि हळूहळू जसं लग्नाचा दिवस येतो आणि ज्या दिवशी लग्नामध्ये जेव्हा मंगल कार्य हे मंगल अष्टका म्हटली जाते तेव्हा त्यांचा पती कुंकू लावतो आणि मंगळसूत्र गळ्यात घालतो. मग हे कुंकू दिलं कुणी, तर आपल्या पतीने दिलेलं आहे. तर आपल्या पतीसाठी म्हणून हे हळदी कुंकू आपण करतोय. दर आपली प्रथा आहे की मकर संक्रांत झाल्यानंतर आपण हळदी कुंकूचे कार्यक्रम ठेवतो आणि या हळदी कुंकूचे कार्यक्रम ठेवतो यासाठी की आपल्या या पती पत्नीमध्ये आमचं प्रेम असंच राहू दे. जन्मोजन्मीची आमची साथ जी मागितलेली आहे, जे 7 फेरे आम्ही घेतलेले आहे, प्रत्येक फेऱ्याला काहीतरी हे मागून घेतलेलं आहे आणि ते 7 फेरे माझे असेच राहू देत म्हणून आम्ही जे हळदी आणि जे कुंकू लावून घेतोय ते कुंकू असंच ठेवायला पाहिजे. तुमचा ह्यो कार्यक्रम जो आहे असाच ठेवा, पण याच्यामध्ये थोडा बदल करा, कारण की फक्त हे पती हे एकदा जेव्हा लग्न होते तेव्हा तेवढेच लावतात आपल्या पत्नीला, त्याच्यानंतर कधी त्यांनी कुंकू लावलेला नाही आहे. पण तुम्ही या याच्यामध्ये चेंज करा. म्हणजे माझी एक इच्छा होती की पुढच्या हळदी कुंकूला तुमच्या मिस्टरना बोलून आणा आणि त्यांच्या हस्ते तुम्ही कुंकू लावून घ्या आणि प्रत्येक याच्यामध्ये कुंकू लावून घेऊन आमोसमोर तुम्ही ही प्रथा चालू ठेवा. कारण की ज्याच्या कपाळी कुंकू त्याचा पती, त्याचा प्रेमी जिवंत आहे. आणि हे उदाहरण आहे की आपल्या याच्यामध्ये की आपण एवढंच जपायचं, मनाने जपायचं की माझ्या आयुष्यभर माझा पती हा असेल, कारण कितीही